नमस्कार, Viya मराठीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जो आपल्याला खोकला येतो तो घरच्या घरी आणि त्वरित थांबवण्यासाठी काय करता येईल याविषयी माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, आपल्या घरामध्ये आपल्याला किंवा आपल्या फॅमिलीला, आपल्या आजूबाजूला कधी कधी खूप सारा खोकला येत असतो. तो थांबवण्यासाठी बरेच उपाय करतो, कफ सिरप घेतो तरी तो खोकला थांबत नाही. तर त्यावर आयुर्वेदामध्ये एक प्रभावी उपाय सांगितलेला आहे. तो प्रभावी उपाय आज आपण पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही Viya marathi channel पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ जे की आरोग्यदायी आहेत, आपल्यासाठी अत्यंत उपयोगी आहेत, असे व्हिडिओ Viya marathi चॅनलवर अपलोड होत असतात आणि ते व्हिडिओ तुमच्याकडून मिस होऊ नये म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं फ्री असतं. धन्यवाद. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ असा आहे की जेव्हा आपल्याला खोकला येतो, तो जर खोकला थांबत नसेल तर आपल्याला घरच्या घरी काय करता येईल याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, जर आपल्याला खोकला येत असेल तर बाजारामध्ये ज्येष्ठमध नावाचं एक आयुर्वेदिक औषध मिळत असतं. बघा, मी हातामध्ये ते दाखवलेलं आहे. हे असं ज्येष्ठमध असतं, याला ज्येष्ठमध असं म्हणतात. आयुर्वेदातली अत्यंत औषधी वनस्पती आहे ही. याचा वापर आपण आपल्याला जो खोकला येतो तो थांबवण्यासाठी करायचा आहे. तो कसा करायचा पहा. ही जी काडी आहे ही बाजारामध्ये सहज उपलब्ध असते. जर आपल्याला खूप खोकला येत असेल, थांबता थांबत नसेल तर ही काडी फक्त आपल्याला अशी चाटायची आहे. जोपर्यंत आपला खोकला बंद होत नाही तोपर्यंत हळूहळू ती चाटत राहायची आहे, जेणेकरून आपल्याला जी खोकल्याची आलेली उबळ आहे, जो खोकला थांबत नाही तो थांबण्यासाठी याचा वापर होऊ शकतो, असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, याचं नाव ज्येष्ठमध आहे. हे चवीला अत्यंत गोड असतं. त्याचा वापर करताना म्हणजे जे डायबिटीज पेशंट वगैरे असतात त्यांनी जरा जपून करावा, डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. पण बाकीचे सर्व स्त्रिया, पुरुष, लहान मुलं, जर लहान मुलांना देखील हे अत्यंत गुणकारी आहे. असे हे ज्येष्ठमध आपल्या घरामध्ये आणून ठेवावं, जेणेकरून याचा कधीतरी आपल्याला फायदा होत असतो आणि ते लवकर खराब पण होत नाही, त्याच्यामुळे ते आपण घरामध्ये सहज ठेवू शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, इतरांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Viya marathi channel आजच सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.